नमस्कार लीड महाराष्ट्र या बातमीपत्रात आपले स्वागत आहे सांगलीकर पूरग्रस्तांच्या मदतीला कायम धावून जाणारा खरा लाडका भाऊ पृथ्वीराज बाबा पाटील अहोरात्र कोसळणाऱ्या पावसाने कृष्णा नदी पात्रातून बाहेर पडल्या पडल्या पृथ्वीराज बाबांच्या फाउंडेशनचे कार्यकर्ते व सहा टेम्पो कृष्णामाईच्या पुराच्या पाण्याने प्रवेश केलेल्या सूर्यवंशी व इनामदार प्लॉट जामवाडी मगरमच्छ व पटवर्धन कॉलनी आणि कर्नाळ रोड परिसरात पृथ्वीराज बाबा यांच्या नेतृत्वाखाली दाखल झाल्या पृथ्वीराज बाबा आणि वीरेंद्र पृथ्वीराज पाटील यांनी काल व आज या पूरग्रस्त भागातील नागरिकांच्या घरी जाऊन संवाद साधला महापूर सांगलीकरांना पृथ्वीराज पाटील फाउंडेशनच्या माध्यमातून पा मदत केली आहे याही वर्षी सलग आठ ते दहा दिवस कोसळणाऱ्या पावसामुळे महापुराची शक्यता नाकारता येत नाही आता ज्या ठिकाणी पुराच्या पाण्याचा प्रवेश झाला आहे त्या भागातील लोकांना भिण्याचे काम नाही जिल्हा प्रशासन काँग्रेस माजी नगरसेवक व कार्यकर्त्यांची भक्कम फळी पृथ्वीराज पाटील फाउंडेशन सांगलीतील अनेक स्वयंसेवी संस्था व संघटना यावेळी जोरदारपणे पूरग्रस्तांच्या मदतीला तातडीने धावून आल्याचे दिसून आले आल्या आहे पृथ्वीराज पाटील फाउंडेशनचे आपत्कालीन कालात खालील हेल्पलाईन संपर्क क्रमांक आम्ही आपल्या सेवेत तत्पर आहोत असे आवाहन केले आहे मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस एकसष्ट शहाण्णव सत्तावन्न शहाण्णव तेवीस शून्य एक व पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी एक्केचाळीस एकतीस शून्य शून्य असे आवाहन फाउंडेशनने केले आहे आज पृथ्वीराज पाटील फाउंडेशनकडून सहा टेम्पोमधून पूरग्रस्त भागातील नागरिकांच्या प्रापंचिक वस्तू भांडी कपडे व अन्य साहित्य भरून महापालिकेच्या निवारा केंद्रात सुशि सुरक्षितपणे नागरिकांसह पोचवण्याचे काम केले आहे पृथ्वीराज पाटील फाउंडेशनची ही माणुसकी पाहून पूरग्रस्तांचे डोळे पानावले आणि पृथ्वीराज पाटील हा सांगलीकरांचा खरा लाडका भाऊ असा उत्स्फूर्तपणे प्रतिक्रिया व्यक्त होत होत्या पृथ्वीराज पाटील फाउंडेशनच्या या कार्यात स्वतः पृथ्वीराज बाबा पुत्र विरेंद्र फाउंडेशनचे अध्यक्ष बिपिन कदम उपाध्यक्ष सनी धोत्रे विशाल हिप्परकर प्रमोद सूर्यवंशी प्रशांत आहिवळे आशिष चौधरी शीतल सदलगे योगेश राणे अरबाज शेख अयूब निशानदार प्रशांत देशमुख अजय देशमुख व कार्यकर्ते यांनी विशेष परिश्रम घेतले आहेत आज जामवाडी परिसरातील सूर्यवशी प्लॉटमध्ये कृष्णा पुलावरती तीस फूट पाणी आल्यामुळं या ठिकाणी भेट देण्याकरता आम्ही काँग्रेस कार्यकर्ते या ठिकाणी आलेलो आहोत आणि चार घरांच्या मधील लोकांचं आता स्थलांतर होत आहे पाण्याची पातळी वाढणार आहे असे स्पष्ट संकेत मिळालेत त्यामुळं मी सोडवंशी प्लॉटमधील रहिवासी इनामदार प्लॉट असेल त्याचबरोबर अरवाडे प्लॉटमधील असलेले दत्तनगर असेल मगरमच्छ कॉलनी असेल या सर्वच नागरिकांना आम्ही आव्हानाने विनंती करतो की आपण काळजी घ्या आम्ही दरवर्षी म्हणजे दोन हजार एकोणीसला पूर आला दोन हजार एकवीसला पूर आला त्यावेळेला आमच्या काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आणि पृथ्वीराज पाटील फाउंडेशनच्या माध्यमातून नेहमीच पूरग्रस्तांना मदतीचा हात देत आलेलो हो। आहोत यंदाही नागरिकांनी महापौराच्या आपत्तीबद्दल काळजी करू नये आम्ही महापालिका प्रशासन व्यवस्था करतेच आहेत परंतु आम्ही त्यांच्या दे जोडीला या ठिकाणी जी काही मदत म्हणजे अगदी त्या ठिकाणी निवासी व्यवस्था असेल आपल्या नागरिकांना स्वतःचं सामान नेण्याकरता टेम्पोची व्यवस्था असतील बसेस असतील आणि त्याचबरोबर डॉक्टर्स कारण वैद्यकीय सेवेसाठी म्हणून आमच्याकडचे डॉक्टर्स हे उपलब्ध आहेत त्यामुळं नागरिकांनी काळजी घेतलीच पाहिजे आणि आमच्या काँग्रेस पक्षाच्या आणि पृथ्वीराज पाटील फाउंडेशनचे जे हेल्पलाईन नंबर आहेत ते आम्ही आता आपल्याला देत हो। आहोत त्यामुळं आपण कधीही या ठिकाणी संपर्क साधावा आमचे त्या ठिकाणी कार्यकर्ते असतील त्या ठिकाणी हजर राहतील आणि आपल्याला सदैव मदतीचा हात आमचा राहील असं मी इथल्या नागरिकांना अस्वस्थ करतो धन्यवाद